डॉक्टर गौरी जोशी मॅम आपल्याला पुस्तकातील निवडक परिच्छेद वाचून अनोख्या दुनियेच्या सफरीवर घेऊन जातील. Ma'am please.
मित्रांनो, सगळ्यांनी घेतलंय? Cheers to all with दोन कटिंग.
काय ते
चहा.
सकाळी सकाळी
नाही नाही.
म्हणलं छान आध्यात्मिक गुरु आहे.
Okay, good morning everyone. माननीय आणि आदरणीय व्यासपीठाला माझा विनम्र दंडवत आणि तुम्हा सगळ्या मित्रांना माझा सस्नेह नमस्कार. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की योग, ध्यान, प्राणायाम यातून माझ्या स्टुडंट्सना जो फायदा होतो ते मी सोशल मीडियावरती पोस्ट करते, शेअर करते. नुकतंच एक यंग सॉफ्टवेअर इंजिनियर मेडिटेशन शिकला आणि पॅनिक अटॅकमधनं सावरला. ही कथा मी सोशल मीडियावरती शेअर केली आणि doctor Suruchi Manjrekar, M D medicine, तिने प्रतिक्रिया दिली. शब्दशः ती प्रतिक्रिया अशी होती, Gauri, you are the way, you are the solution. Meditation is the way towards you. You are underplaying faith people have in you. मित्रांनो, सुरुचीचं माझ्यावर किती प्रेम आहे हे तुम्ही ताडलं असेल आणि ते खरं आहे. Suruchi is a darling. पण थोडा काळ यातली भावना बाजूला ठेवून हा जो प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे त्याचा आपण त्रयस्थ दृष्टीने जर विचार केला की you are underplaying faith that people have in you, हा जर विचार आपण केला त्रयस्थ दृष्टीने तर तुमच्यातील प्रत्येकाचं म बुद्धी, ॲक्च्युली not मन, तुमच्यातील प्रत्येकाची बुद्धी तुम्हाला सुचवेल की माझ्याही जीवनात अशा सुरुचीची आवश्यकता आहे. माझं मन स्थिर राहण्यासाठी, माझं चित्त प्रसन्न राहण्यासाठी विश्वास, प्रेम, श्रद्धा या भावना विलक्षण महत्त्वाच्या आहेत. आणि आज तर मला असं भासतं आहे की या हॉलमधला जो आसमंत आहे हा अशा सुरुचींनी भारलेला आहे, कारण माझ्या सभोवताली दृष्टीपथात ठाई ठाई तुम्ही सगळेजण आहात आणि तुम्ही माझ्या विश्वासाची स्थानं आहात, प्रेमाची स्थानं आहात आणि श्रद्धेची स्थानं आहात. मित्रांनो, आज केवळ तुमच्यामुळे माझा दिवस सुवर्ण क्षणांनी सजलेला आहे. मित्रांनो, एखादा दिवस सोनेरी असो, एखादा दिवस ऑर्डिनरी असो किंवा एखाद्या दिवशी मोसम एकदम बंडल असो, तरीसुद्धा दोन कटिंग चहा किंवा कटिंग चहा is all time favourite. It is all time hit, isn't it? Right. आणि याचं कारण काय आहे? याचं कारण असं आहे की कटिंग चहा पिण्यासाठी मनुष्य सहसा एकटा जात नाही, मित्राला सोबत घेऊन जातो. चहा पिताना ज्या गप्पा घडतात मित्रांमध्ये त्या वरकरणी जरी उथळ वाटल्या तरी सुद्धा या संभाषणामध्ये दुनियेतील तमाम विषयांवरती कॉमेंट्री घडते. म्हणजे आयुष्य, राजकारण, चित्रपट, क्रिकेट, ऑफिसचा बॉस, घरचा बॉस वगैरे वगैरे. त्याचसोबत इथे म्हणजे बघा तुम्ही अथपासून ते इतीपर्यंतची सुखदुःखे इथे व्यक्त होतात आणि त्यावरचे सोल्युशन सुद्धा मध्ये डिस्कस होतात. थोडक्यात काय, कटिंग चहा पिताना मित्रासोबत मन मोकळं केल्यामुळे मनुष्य थोडा काळ का होईना रिफ्रेश होतो, रिलॅक्स होतो, इजंट it? तथापि जर व्यक्त होणे, व्हेंटिंग आउट, कॅथार्सिस ही जर का रिलॅक्स होण्याची, मनाला रिलॅक्स होण्याची पहिली पायरी असेल तर मनाची पूर्णतः रिलॅक्स्ड अवस्था प्राप्त होण्यासाठी त्यासाठीची अंतिम पायरी आहे अंतर्मुख होणे, इंट्रॉस्पेक्शन करणे. म्हणजे बघा, मनाची अँक्शियस अवस्था ते मनाची रिलॅक्स्ड अवस्था हा एक वैचारिक प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये अतिशय सिग्निफिकंट भूमिका कोण निभावतो? मित्र निभावतो, राईट? आणि मग असा कोण मित्र आहे जो तुम्हाला आम्हाला इंट्रॉस्पेक्शन करण्यासाठी, अंतर्मुख होण्यासाठी प्रवृत्त करेल? असा कोण मित्र आहे जो तुम्हाला स्ट्रेस फ्री आयुष्य जगायला हेल्प करेल, चिंतामुक्त आयुष्य जगायला मदत करेल? माझ्या अनुभवाप्रमाणे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये असा एकच मित्र आहे ज्याचं नाव आहे Shri Krishna. And so is दोन कटिंग लेट्स टॉक कृष्णा. हीच या पुस्तकाची भूमिका आहे, फिलॉसॉफी आहे, तर्कशास्त्र आहे. आणि मग असा प्रेमळ सखा आपल्यासोबत असेल तर त्याच्यासोबत कटिंग चहा पिताना काय घडतं ते आपण ऐकूया. माझ्या पुस्तकातलं स्वप्न दुरुस्ती सुरू आहे असा हा चॅप्टर आहे, त्यातलं मी निवडक परिच्छेद वाचते.
नोकरीची गरज असताना परंतु नोकरी मिळायला विलंब लागत होता म्हणून अतिशय डिप्रेस्ड आणि अतिशय स्ट्रेसफुल अवस्थेमध्ये मुकुलने मला विचारलं, मॅम माझीच स्वप्न का पूर्ण होत नाहीत? स्वप्न बघणं हा गुन्हा आहे का? मित्रांनो, स्वप्ने आणि स्वप्नभंग याचं जर रूपक पाहिलं तर त्याचे वर्णन असे आहे, महत्वाकांक्षी स्वप्न म्हणजे जणू मनपटलावर मनुष्याने काढलेले एक मनोहर चित्र आहे. स्वप्नभंग म्हणजे या चित्राला पडलेल्या भेगा आहेत आणि व्हाय मी, माझेच स्वप्न का भंगले हा प्रश्न म्हणजे या जखमांमधनं निर्माण होणारी वेदना आहे. मग व्हाय मी या वेदनेवर उपाय काय आहे? या भेगांवरती लिंपण करणाऱ्या सिमेंटविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. हे सिमेंट वेदना सुसह्य करेल आणि तुमचं चित्रसुद्धा साकार करेल. मग असं सिमेंट कुठे उपलब्ध आहे? तर हे सिमेंट माझ्यापाशी आहे, ते तुमच्या घरीसुद्धा आहे आणि प्रत्येक घरामध्ये हे सिमेंट उपलब्ध आहे बरं का. कारण या सिमेंटचं नाव आहे श्रीमद भगवद्गीता. भगवद्गीतेमधला एक श्लोक मी इथे उद्धृत करते. बहुनाय जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेवस सर्वमिति समहात्मा सुदुर्लभः. याचा मतितार्थ असा आहे की स्वप्नभंग होण्यामागचा उद्देश महत्त्वाचा आहे, परंतु प्रत्येक जन्मी आणि अनेक जन्मी स्वप्नभंग होऊन सुद्धा मनुष्य हा उद्देश शोधण्याचा प्रयत्न करीत नाही. थोडं समजावून सांगते सांगते. मनुष्य कमालीचा आत्ममग्न आहे. म्हणजे माझी स्वप्न का बेचिराख होतात, व्हाय मी, या प्रश्नात तो इतका अडकलेला आहे की what lies in it for me, या स्वप्नभंगाचा उद्देश काय आहे याचं उत्तर शोधण्याचा तो प्रयत्न कधीच करत नाही. परंतु एखाद्या ध्यासवेड्या माणसाने जर उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तर त्याला कळतं की स्वप्नभंगाचा उद्देश आहे श्रीकृष्णाशी भेट, इतका सोपा उद्देश आहे. आणि मग अशा रीतीने आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे सिमेंट जे आहे ते लावण्यासाठी आपण काही व्यायाम करू शकतो. ते आहेत, आत्ता करायचे नाहीत, मी फक्त पुस्तकातनं वाचून दाखवते की डोळे मिटा, थोडे शांत श्वास घ्या आणि स्थिर मनाने आजच्या किंवा पूर्वीच्या घटना आठवा ज्यावेळी तुमचं स्वप्न चक्काचूर झालं होतं. आणि आता मनामध्ये सतर्कतेने घोषित करा की मी ब्रह्मांडाला शरण आले आहे आणि त्याच्या कृपेने व्हाय मी ही कारणे मी शोधित नाही, तर what lies in it for me हा उद्देश मी शोधते आहे आणि ही शक्ती मला ब्रह्मांडाच्या कृपेने प्राप्त झाली आहे. दुसरा एक व्यायाम आहे. पुन्हा डोळे मिटा, स्थिर व्हा, पुन्हा मागच्या काही घटना आठवा ज्यावेळी स्वप्नभंगामुळे झालेली निराशावस्था आणि नकारात्मक विचारचक्र सक्रिय झाले होते आणि सतर्कतेने मनामध्ये घोषित करा, मी ब्रह्मांडात शरण आले आहे आणि मला याची जाणीव झालेली आहे की चैतन्य सत्य आहे, मी मिथ्या आहे आणि म्हणूनच माझ्या स्वप्नपूर्तीचं श्रेय मी ब्रह्मांडाला देते आणि स्वप्नभंगाची जबाबदारी मी स्वीकारते आणि माझ्याकडे ही शक्ती कृष्णाच्या कृपेने प्राप्त झालेली आहे. या व्यायामांमुळे मनुष्यातील वास्तविक अहंकार जागृत होतो आणि ही सतर्कता म्हणजेच ध्यान. ध्यानाच्या सिमेंटमुळे तुमची स्वप्ने पूर्ण होतील. त्याचसोबत ध्यानामुळे तुमच्या बुद्धीची विश्लेषण करण्याची पद्धत पूर्णपणे बदलेल आणि म्हणूनच तुमची स्वप्नेसुद्धा उच्च प्रतीची बनू लागतील. सो तुमची स्वप्ने पूर्ण करणारा योग्य सखा निवडण्याचं स्वातंत्र्य आज तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. तेव्हा आजच योग्य सखा निवडा आणि रोज सख्याबरोबर दोन कटिंग पीत त्याच्याशी कनेक्ट व्हा आणि प्रत्येक दिवस सुवर्ण क्षणांनी सजवा. जाता जाता दोन ओळी मला सुचल्या त्या ऐकवते. कारवा सदियों से है रुका आह आह रोते, कारवा सदियों से है रुका आह आह रोते, दीवाना अकेला ओ चल पडा, राम राम गाते राम राम गाते. धन्यवाद.
Thank you ma'am.